NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित देखावा. स्वर्गीय हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने स्थापन झालेले बागडपट्टीचा राजा मित्र मंडळाची स्थापना दोन हजार दोन साली झाली. बावीस वर्षांपूर्वी परिसरातील पाच मित्रमंडळ एकत्र करून बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाची स्थापना झाली. अहमदनगर शहरात अनेक तरुण मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यापैकीच एक असलेले बागडपट्टीचा राजा मित्रमंडळ वर्षभर सांस्कृतिक सामाजिक उपक्रम राबवत असतो. तर गणेशोत्सवात समाज प्रबोधनात्मक देखावे सादर करण्यात त्यांचा हातखंडा आहे. याही वर्षी मंडळाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर देखावा सादर केलाय. या देखाव्याचे उद्घाटन शशिकला राठोड, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, संजय तात्या जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केलेला कार्यकाळ आणि सध्या चालू असलेला शिवसेनेचा कार्यकाळ यामध्ये सादर केलाय.
आज या ठिकाणी बागडपट्टीचा राजा या मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र दिलदार सिंग बीर यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा बाळासाहेबांच्या विचाराची खऱ्या अर्थाने आज समाजाला गरज आहे. आज बाळासाहेबांच्या जीवनावर या ठिकाणी देखाव्याची आरस या ठिकाणी ठेवलेली आहे. खऱ्या अर्थाने बागडपट्टीचा राजा हनुमान तालीम हा मंडळाचा दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी असतो आणि या मित्रमंडळाचं कामसुद्धा समाजासाठी नेहमी समाजाच्या अडचणीत संकटात धावून जाणारे हे मित्रमंडळ आणि त्या मित्रमंडळातील सर्व सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. आत्ताच या ठिकाणी दादांनी सुद्धा या मंडळाबद्दल आणि दिलदार सिंगबद्दल आपले विचार व्यक्त केले. भगवानरावांनी बाळासाहेबांच्या विचाराबाबत आज वक्तव्य केलं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. म्हणजे रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री झाला, अनेक पानटपरीवाले मंत्री झाले, अनेक म्हणजे बाळासाहेब हे वेगळं रसायन होतं आणि त्या बाळासाहेबांच्या विचारावर काम करणारे आपण सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आज अतिशय चांगल्या पद्धतीने देखावा केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि गणरायाला प्रार्थना करतो की आमच्या सर्व मायबाप जनतेचा सुखी समाधान ठेव आणि आमच्या दिलदार सिंग बीरला सुद्धा मी सगळं शुभेच्छा दिला गणपतींचं दर्शन घेत असताना. आणि गणपती बाप्पा माझं नक्की शंभर टक्के ऐकणार आहे. गणपती बाप्पांना सांगितलं का ह्या येणाऱ्या महानगरपालिकेत आमच्या दिलदार सिंग भेटला बसला पाहिजे, कारण नावाप्रमाणेच दिलदार आहे. इतका दिलदार मित्र आहे. मधल्या काळात जरा थोडा ट्रॅक चुकला होता, पण चुकल्याशिवाय माणसाला कधी कधी काही गोष्टी लक्षात सुद्धा येत नाही. पण निश्चित गणराया माझी प्रार्थना ऐकणार आहे. आणि आता
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्ट या मंडळाचे प्रेरणास्थान अनिल भैया, स्वर्गीय अनिल भैया राठोड, खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब, तसेच विक्रम भैया राठोड आणि शशिकांत जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे सर आणि सर्व शिवसेना आणि महाविकास आघाडीचे नेते हे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाची वाटचाल त्या योग्य दिशेने चालू आहे. या मंडळाने नेहमी नगर शहरातल्या नागरिकांसाठी एक आगळं वेगळं आरस प्रत्येक वेळेस सादर केलेला आहे. मंडळाचं हे दोन हजार दोन साली स्थापन झालं, हे बावीस वर्ष आहे. त्यावेळेस पहिले जुनं आमचं हनुमान सेवा मंडळ या नावाने प्रसिद्ध होतं. त्यानंतर या भागातील बागडपट्टी भागातील एक पाच मंडळ आम्ही एकत्र केले आणि ते पाच मंडळ एकत्र करून आम्ही बागडपट्टीचा राजा हे मंडळ स्थापन केलं. तेव्हापासून ते आतापर्यंत आमच्या मंडळाची वाटचाल एकदम यशस्वी चालू आहे. यासाठी आम्हाला सर्व नगर शहरातल्या नागरिकांचा, सगळं माता भगिनींचा कायम आशीर्वाद भेटलेला आहे. त्यामुळे आम्ही कायम मंडळासाठी चांगले चांगले उपक्रम राबवू शकलो. गणेश उत्सव, परत त्यानंतर हनुमान जयंती, हनुमान चालिसा, गोरगरिबांसाठी ब्लँकेट वाटप, परत आम्ही प्रत्येक वेळेस जे काही आपत्ती भारतावर किंवा महाराष्ट्रावर किंवा देशावर येत असती त्यासाठी आमच्या मंडळातर्फे काही ना काही आम्ही मदत प्रत्येक वेळेस नागरिकांसाठी करत असतो. तसेच यावर्षी मंडळाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आरस देखावा सादर केला आहे. आज आपल्याला माहिती आहे की आज खरंच ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस एक वेगळं एक हिंदुत्वाचा एक वेगळा प्रचार आणि एक विषय चालायचा पूर्ण महाराष्ट्रात. परंतु आज बाळासाहेब ठाकरे आपल्या नसल्यामुळं आज त्यांची परत एक उणीव भासू राहिली आणि मंडळाने यावेळेस तेच सादर केलं की आज परत ते जर आपल्या महाराष्ट्रात त्यांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने जन्म घ्यावा आणि आपल्या जे सर्व माता भगिनी त्यांच्यासाठी त्यांनी एक परत यशस्वी काहीतरी आमच्यासाठी एक हे करावं, ते त्यांच्याकडे तेवढेच आमच्या एक देवाकडे मागणी आहे. शहरातल्या तमाम नागरिकांना आम्ही एक विनंती करतो की तुम्ही आवर्जून बाळासाहेब ठाकरे यांचा हा देखावा पाहण्यासाठी बागडपट्टी राजा या मंडळाच्या परिसरात यावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित आज हिंदुहृदय सम्राट या नावाचा देखावा सादर केला. या देखाव्याचे उद्घाटन आज लोकनेते खासदार निलेश लंके तसेच माजी आमदार दादा होळकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. आज या देखाव्याचे उद्घाटन केले असताना उद्घाटन पाहताना नागरिकांनी अक्षरशः पाणी आले होते की हिंदू सम्राटांची शिवसेना आज कोणत्या अवस्थेतून जात आहे. त्यामुळे आज नागरिकांना हा देखावा प्रचंड आवडलेला आहे. तसेच या बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान हे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असते. यावर्षी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देखावा सादर केला आहे. तसेच या देखावाची संकल्पना गणेशजी जिंदम यांनी उत्कृष्टपणे हा देखावा सादर केला आहे. तसेच आम्ही मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. यामध्ये मंडळाच्या वतीने सर्व नगरकरांना आवाहन करतो की सर्वांनी जरूर हा आम्ही मंडळाने यावर्षी सादर केलेला हिंदू सम्राट हा देखावा पाहण्यास यावे विनम्र विनंती करतो. आज बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित आज हिंदू सम्राट या नावाचा देखावा सादर केला. या देखाव्याचे उद्घाटन आज लोकनेते खासदार निलेश लंके तसेच माजी आमदार दादा होळकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. आज या देखाव्याचे उद्घाटन केले असताना उद्घाटन पाहताना नागरिकांनी अक्षरशः पाणी आले होते की हिंदू सम्राटांची शिवसेना आज कोणत्या अवस्थेतून जात आहे. त्यामुळे आज नागरिकांना हा देखावा प्रचंड आवडलेला आहे. तसेच या बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान हे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असते. यावर्षी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देखावा सादर केला आहे. तसेच या देखावाची संकल्पना गणेशजी जिंदम यांनी उत्कृष्टपणे हा देखावा सादर केला आहे. तसेच आम्ही मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. यामध्ये हनुमान चालीसाचा भंडारा असेल, गणेशजींचा भंडारा असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, गोरगरिबांना धान्य वाटप असेल, ब्लँकेट वाटप असेल इत्यादी आम्ही उपक्रम वर्षभर साजरे करत असतो.